सो हाय गाईज, तुमच्यासोबत मा- माझा एक एक्सपिरियन्स, म्हणजे माझा बोलता येणार नाही, गुरुचा आणि आमच्या दोघांचा एक एक्सपिरियन्स शेअर करायचा आहे. तर अ, झालं असं की ही थोडीशी स्टोरी आहे, तर मी तुला तुम्हाला सांगते, तुमच्यासोबत शेअर करते. तर झालं असं की अ, माझी आत्याची मुलगी म्हणजे गौरी, ती आहे I जी आयमध्ये कामाला, म्हणजे I G I डायमंडच्या कंपनीमध्ये कामाला आहे. त्यांची दरवर्षी गोव्याला ट्रिप जाते. तर अ, मागच्या वर्षी ती ट्रिपला गेली होती आणि येताना ती मला म्हणली की नेल, मला वडापाव खायचा आहे, मला चिपळूणचा वडापाव खूप आवडतो. मग तिला म्हणली एवढंच ना, ठीक आहे, आपण आपल्या ब्रँडचा वडापाव देऊया. आपला ब्रँड म्हणजे तुम्हाला माहितीच असेल, देवळेकर वडापाव, जो की गुरु गुरुचं ब्रँड आहे. अं, तर अं, मागच्या वर्षी आम्ही तिला जेमतेम तीस पस्तीस वडापाव दिले होते. तिच्या फ्रेंड्स लोकांनीच फक्त मागव मागितले होते ते वडापाव, म्हणून आम्ही अं, म्हणजे तिला आयडिया नव्हती की कोण खाणार कोण नाही वगैरे, त्यामुळे तिने तीस पस्तीस वडापाव मागितले होते. तर आम्ही इथून घेऊन गेलो आणि तिला दिले वडापाव. आणि त्यानंतर ती बोलायला लागली की नेल, वडापाव कमी पडले वगैरे असं. तिला नंतर मी म्हणले आपण नेक्स्ट टाइम भरपूर देऊ वडापाव, ठीक आहे. तर य- सांगायचं एवढंच आहे की ह्या वर्षी सुद्धा तिची ट्रिप गेली होती गोव्याला आणि ती आता येत येते रिटर्न, म्हणजे गोव्यातून येते रिटर्न. तर ह्या वर्षी तिने आमच्याकडे परत एकदा ऑर्डर दिली आणि त्या पहिल्या ऑर्डरपेक्षा डबल ऑर्डर आहे ही. म्हणजे मागे बघा, तुम्हाला बघायला मिळतील. हे वडापाव घेऊन आम्ही आता स्टेशनला जातोय. अं, तर सांगायचं एवढंच की माणसाला चव इम्पॉर्टंट आहे. तिला मी एवढंच म्हणले की ट्रेनमध्ये वगैरे नको घेऊ, एकदा हिथला वडापाव ट्राय कर तू, तुला नक्की आवडणार. आणि इवन मुंबईला पण असे नाही भेटू शकत वडापाव, मी तर गॅरंटी देऊ शकते. तर त्यांना इकडची टेस्ट खूप आवडली, ह्या वडापावची टेस्ट खूप आवडली. अं, तर अं, गुरु, तुला कसं वाटतंय? तर तिने रिटर्न आपल्याला ऑर्डर दिली, कसं वाटतंय?
ऑब्विसली चांगलंच वाटणार, कारण लय भारी वाटतंय, कारण मुंबईच्या लोकांना चिपळूणचा वडापाव आवडायला लागलाय आणि स- तो पण देवळेकर वडापाव माझा ब्रँडचा, खूप भारी वाटतंय.
सो हा आमचा एक्सपिरियन्स आहे की लोक रिटर्न येत आहेत. अ, आणि तुम्हाला सांगायचं आहे असं की जर अजून कोणी त्यांनी त्यांचा वडापाव टेस्ट केला नसेल तर विजिट अस. आमचं शॉप म्हणजे त्याचं स्टॉल सती नाक्यावरती आहे, सतीमाता मंदिराच्या अपोजिट साईडला, म्हणजे क्वालिटी बेकरीच्या अपोजिट साईडला त्याचं शॉप आहे. तुम्ही येऊन एकदा खाऊन जा वडापाव. हंड्रेड पर्सेंट गॅरंटी देते की कधीच आयुष्यामध्ये तुम्ही असा वडापाव खाल्ला नसाल, अशी टेस्ट आहे त्याची. सो बस, भरपूर छान वाटते की रिटर्न ऑर्डर्स भेटली आहे ही अं, आणि मुंबईतून ऑर्डर्स भेटली ही. असं पण नाही की आपला वडापाव इन चिपळूणमध्येच फेमस आहे, इन ऑल्सो मुंबई, <laughs> तिकडे पण आपला वडापाव फेमस आहे. तर हे एक छोटासा आमचा इन्सिडन्स, एक छोटासा एक्सपिरि एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर करायचा होता मला, म्हणून मी आज ही व्हिडिओ बनवली आहे. सो आता आम्ही निघालो आहे आणि ती अ, संगमेश्वर क्रॉस आहे आणि आम्ही आता खेरडीतच आहे. तर लगेचच आम्हाला पोहोचायचं आहे, तिला वडापाव द्यायचा आहे. तर माझ्यासोबत स्टेट येऊन मी तिला पण दाखवेन, आम्ही वडापाव देऊ वगैरे ते सगळं व्लॉगमध्ये येईलच. तर ती तिला पण थोडंसं विचारू, because त्यांची तेजस ट्रेन आहे आणि तेजस ट्रेन जास्त टाइम थांब थांबत नाही. पण थोडंसं मी विचारेन तिला जर टाइम भेटला तर, पण बघूया. ठीक आहे, stay connected. Thank you guys. आम्हाला पोहोचायचं आहे, ऑलरेडी तीन मिनिटं लवकर आहे. ती ट्रेन मे बी येते साडेसातला, साडेसातला गर्दी येते, गर्दी येते नाही एवढ्या गर्दी का बोललास, ट्रेन येते आणि आम्ही ऑलरेडी लेट झालोय. सो खेरडीच्या ट्रॅफिकमध्ये अडकलोय. ट्रॅफिक म्हणलं की खेरडीमध्ये असणारच, because बाजारपेठ आहे ही, तुम्ही बघू शकता. बघू आम्ही पोहोचतो काय टाइममध्ये. सो गाईज, आता आम्ही रेल्वे स्टेशनला पोहोचलोय आणि आम्ही आता पहिले पार्किंग करतो. गाडी मध्ये लावू नकोस गुरु डिअर, जागाच नाही. पुढे लावू शकतोस तू, नाहीतर त्या साईडला लावू, असं आडवं लावू शकतोस.
लावू शकतो ते काही तिकडच आहे.
ठीक आहे, तर आम्ही आता गाडी पार्क करतोय. आम्ही पोहोचलोय जस्ट स्टेशनला. चल उतर. वडापाव वडापाव, गरम गरम वडापाव, देवळेकर वडापाव, ओ देवळेकर वडापाव निकालो बाहर सब.
चल चल, आली आली.
आली गाडी. तू डबल घे बॉक्स, मी पिशवी घेणार फक्त. कसं काय मला शायनिंग मला आवडते ना. आली गुरु, अनाउन्समेंट होते, चल दरवाजा बंद कर,
खाल्लं खाल्लं पडती.
लॉक कर, हे गाडी लॉक कर. ओके गाईज, वडापाव वडापाव बोल, वडापाव वडापाव बोल,
यांच्या यांचा वडापाव त्यांच्या सांग, वडापाव वडापाव त्यांचं पण दाखव.
मोठ्याने बोल बोल बोल, वडापाव वडापाव. So guys, train is coming. गुरु आपल्याला अकराला जायचंय. युहू! हैला हे बघा, इनका कुछ अलग चल रहा है और इसका कुछ अलग चल रहा है. गुरु ये ये नाम, ये चिटिंग है, चिटिंग है गुरु, चिटिंग है, ये चिटिंग है. ह्यांची गडबड काय चालली आणि आमच्या गुरुने बघा इथे इथे ब्रँडच केलाय, ब्रँड. ह्याच्यामध्ये तीस, ह्याच्यामध्ये तीस आणि दहा. हे ये इकडे गुरु, मी गोव्यात असता. बाय.
गुरु बाय कर. ए गुरु बाय कर. चल जा, ह्याला सांग प्रतीकला. सो गाईज, आता आम्ही वडापाव दिलेत आणि आता आम्ही घरी जातोय. तर असा होता आमचा एक्सपिरियन्स आणि तुमच्यासोबत तो शेअर करायचा होता. तर हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि माझे व्लॉग आवडत असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा की हो आवडते वगैरे, काहीतरी कमेंट्स करा, हार्ट वगैरे टाकून किंवा चांगलं करते वगैरे काहीतरी मोटिवेट करा मला, जेणेकरून मी अजून अजून छान छान व्लॉग तुमच्यासोबत शेअर करत जाईन. तर thank you so much for watching and keep supporting and bye. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.